आपल्याला माहिती आहे, शिक्षक पदवीधर मतदारसंघांसाठी मतमोजणी सुरू होती आणि काही जागांचे निकाल लागलेले आहेत. Nashik शिक्षक मतदारसंघाची मतमोजणी अजूनही सुरूच आहे, आजही सुरूच आहे. पहिल्या आणि दुसऱ्या पसंतीच्या मतमोजणीत शिंदे गटाचे Kishor darade आघाडीवर आहेत. पहिल्या पसंती क्रमांकाचा कोटा पूर्ण न केल्यानं दुसऱ्या पसंतीच्या मतांची मतगणना सुरू आहे. यावेळी बाद फेरीतील मतगणनेत आतापर्यंत अठरा उमेदवार बाद झाले आहेत. विजयासाठी एकतीस हजार पाचशे शहात्तरचा कोटा निश्चित करण्यात आलाय. त्यामुळे विजयासाठी दराडे यांना दुसऱ्या पसंतीची पाच हजार शंभर मतं आवश्यक आहेत. Mahayuti चे Kishor darade यांची विजयाकडे वाटचाल सुरू आहे. अपक्ष उमेदवार vivek kolhe यांनी मविआचं गणित बिघडवलं. सध्या मविआचे उमेदवार संदीप गुळवे यांच्या दुसऱ्या क्रमांकाच्या मतांची गणना सुरू आहे. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी सागर गायकवाड यांच्याकडून घेऊया. सागर, खरं तर चोवीस तासांहून अधिकचा काळ आता होईल या ठिकाणची मतमोजणी प्रक्रिया सुरू झालेला, आत्ताचे अपडेट्स नेमके काय?
नक्कीच चोवीस तास झाले आहे अजून मतमोजणीची प्रक्रिया जी आहे ती Nashik च्या अंबड परिसरात असलेल्या वेअर हाऊसमध्ये सुरू आहे. खरं तर पहिल्या पसंतीमध्ये Kishor darade जे महा Mahayuti चे गट शिंदे गटाचे जे उमेदवार आहेत त्यांना मिळाल्याचं पाहायला मिळा मिळालेलं आहे. मात्र विजयाच्या अंती जी कोठा ठरवला जातो तो आहे एकतीस हजार पाचशे शहात्तर. हा ज्या कोठ्यांमध्ये मतं पाळायला पाहिजे होते तेवढे मतं जे आहेत ते Kishor दराडेंना पडलेले नाहीयेत. म्हणून काल रात्री दोन वाजता दोन वाजेच्या दरम्यान दुसऱ्या पसंतीचे मतं जे आहेत त्याची मतमोजणी सुरू झाली आहे. अजून देखील मतमोजणी सुरूच आहे. दुसऱ्या मताची जर पसंती मध्ये हा कोठा जर पूर्ण झाला नाही तर तिसऱ्या फेरीमधले जे कोठे आहेत त्याचे देखील मतमोजणी होणार आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती जर हे जे मतमोजणीच्या वेळी कोठा पूर्ण झाला की दराडेंचा जो मार्ग आहे विजयाचा तो मोकळा होणार आहे. खरं तर Mahavikas Adhadi चे उमेदवार संदीप गुळवे हे या याच्याबरोबर लढत असण्याची शक्यता शक्यता होती.
नक्कीच.
मात्र त्याआधी अपक्ष उमेदवार जे vivek kolhe आहेत त्यांची त्यांच्या त्यांची ही जी लढत आहे ही पाहायला मिळते.
हम्म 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 नक्कीच नक्कीच अपडेट्स आता तुमच्याकडून घेऊ.
आता दराडे वर्सेस कोल्हे अशी ही लढत आपल्याला आता पाहायला मिळते.
तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee चोवीस तास.